तीचा पदर खाली पडला आणि बहात्तर सनदी अधिकारी, आजी माजी मंत्री नागडे कॅमेऱ्यात दिसले. हनी ट्रॅपचे पुढचे ट्विस्ट समजून घ्यायचेत. एखाद्या गोड कंठाच्या महिलेचा फोन येतो. समोरील महिला सुरुवातीला जवळीक साधत बोलू लागल्यानंतर गडी फाशात अडकल्याचं लक्षात येताच मग हळूक्षी व्हॉइस कॉलिंगवरून विषय सरकतो तो व्हिडिओ कॉलिंगवर. पदर ढळला तर समोरून ऑफर येणारच. समोरच्या महिलेला आंबट शौकीनांसाठी आपल्या जाळ्यात कसं त्यांना ओढायचं हे चांगलंच ठाऊक. व्हिडिओ कॉलिंगवर बरेच कमरेखालचे विषय झाल्यानंतर मग विषय येतो प्रत्यक्ष भेटीचा. वेळ ठरते, ठिकाणही ठरतं. शमा और शबाबच्या रसिल्या मस्तीत मग खेळ सुरू होतो. सर्व काही विसरून बेभान असलेले दोन जीव एकत्र येतात. परंतु अशा वेळी रूममध्ये अजून एक तिसरा जण असतो. हा तिसरा दोघांची पलंगावरील प्रणय क्रीडा आपल्या डोळ्यात सामावत असतो. हा तिसरा व्यक्ती नसून तो असतो छुपा कॅमेरा. मग खेळ सुरू होतो तो खंडणी, ब्लॅकमेलिंग आणि लुटमारीचा. या गंडवण्याला मॉडर्न भाषेत म्हणतात हनी ट्रॅप. सध्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत गाजत असलेल्या हनी ट्रॅपमध्ये आपल्या राज्यातीलही थोडे ना थिडके नाहीत, तर तब्बल बहात्तर सनदी अधिकारी, राजकारणी अडकल्याची धक्कादायक माहिती समोर येते. विधानसभेत नाना पटोले यांनी हा मुद्दा अगदी प्रकर्षानं उपस्थित केला असला तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असला कुठला प्रकार घडलाच नसल्याचं सांगितलं असलं तरी ज्या ठिकाणी या सर्व घटनेचं मूळ आहे त्या नाशिकमध्ये आता इंटेलिजन्स सतर्क झाल्या. नाशिकच्या अप्पर जिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्याची यात गोची झाल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे मुंबईतील एक विशेष तपास पथक देखील नाशिकला चौकशी कामी गेल्यानं चर्चा वाढली. मुख्यमंत्री फडणवीस हनीही नाही आणि ट्रॅपही नाही असं छाती ठोकपणे सांगत असताना दुसरीकडे तपासासाठी पथकं कसे पाठवतात असा प्रश्न आता निर्माण होतो. नाशिक येथे राहणाऱ्या एका महिलेसह ठाण्यात राहणाऱ्या एका व्यक्तीनं दीड महिन्यांपूर्वी ठाणे पोलिसांकडे एक तक्रार दाखल केली होती. त्या दाखल तक्रारीत राज्यातील तब्बल बहात्तर सनदी अधिकारी, आजी माजी मंत्री, राजकीय नेते आणि पोलीस अधिकारी हनी ट्रॅप सारख्या प्रकरणात अडकल्याचं नमूद करण्यात आलं. विशेष म्हणजे महिलेनं दिलेल्या तक्रारीत सर्व सनदी अधिकाऱ्यांची नावे आणि पदं नमूद करण्यात आली. त्यानंतर या तक्रारीची गंभीर दखल घेत ठाणे गुन्हे शाखेच्या पथकाकडून या प्रकरणाचा तपास सुरू झाला. मात्र गुन्हे शाखेने या घटनेची चौकशी सुरू केल्यानंतर अचानक तक्रारदार महिलेनं आपली ही तक्रार गैरसमजुतीतून केली असून ही तक्रार परत घेत असल्याचं प्रतिज्ञापत्र ठाणे पोलिसांकडे दिलं. या महिलेनं दिलेल्या तक्रारीत अनेक अधिकाऱ्यांवरती शारीरिक अत्याचार केल्याचा आरोप देखील करण्यात आला होता.
नाशिकमधील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये हा संपूर्ण प्रकार घडल्याची माहिती आता समोर येते. अधिकारी तसेच आजी माजी मंत्र्यांना या ठिकाणी निमंत्रित करून त्यांना ट्रॅपमध्ये अडकवल्याचं समजतंय. अधिकारी तसेच आजी माजी मंत्र्यांचे आक्षेपार्ह व्हिडिओ असल्यानं हा ट्रॅप आहे की अधिकाऱ्यांची रासलीला याचीही सध्या जोरदार चर्चा रंगते. दरम्यान व्हिडिओमध्ये वरिष्ठ अधिकारी आणि बडे नेते दिसत असल्यानं याबाबत कोणीही वाच्यता करण्यास तयार नसल्यानं या प्रकरणाचं गूढ आणखीनच वाढलंय. हनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या बहात्तर वरिष्ठ अधिकाऱ्यांमधील बहुतांश अधिकारी हे सद्यस्थितीत नाशिक, पुणे, मुंबई या ठिकाणी कार्यरत असल्याची ही चर्चा आहे. त्यामुळे प्रशासकीय वर्तुळात मोठी अस्वस्थता पसरली. यात अधिकारी तसेच आजी माजी मंत्र्यांचे व्हिडिओ बाहेर आल्यास अनेक बड्या व्यक्ती अडचणीत येण्याची देखील शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो अशी ही शक्यता वर्तवली जाते. दुसरीकडे हनी ट्रॅपचं हे प्रकरण आमदार नाना पटोले यांनी चांगलंच लावून धरलेलं आहे. त्यांनी विधानसभा अध्यक्षांकडे या संदर्भातील एक पेनड्राईव्ह देखील दिलेला आहे. तसेच पत्रकार परिषद घेऊन नाना पटोले यांनी चौकशीसाठी स्वतंत्र एस I T चौकशीची मागणी केल्याचीही माहिती समोर आली. एकीकडे मुख्यमंत्री असा प्रकार झालाच नसल्याचं ठामपणे सांगत असताना दुसरीकडे मुंबईचं पथक नाशिकमध्ये चौकशीसाठी पाठवत असल्यानं या प्रकरणाचं गांभीर्य वाढलंय. मुख्यमंत्री फडणवीस हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करतायत की काय अशी शंका आता निर्माण होते. काय मग तीचा पदर ढळला आणि सनदी अधिकारी बहात्तर तेही आजी माजी मंत्री नागडे कॅमेऱ्यात कैद झालेत. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.